आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. संगमनेर जवळ असलेल्या सुकेवाडी खांजापूर गावचं ग्रामदैवत श्री कान्होबा उर्फ कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. महाराष्ट्रातील नवनाथ सिद्धपीठांपैकी हे सातवं नाथ सिद्धपीठ मानलं जातं. या ठिकाणी पुरातन असं छोटं मंदिर होतं. नंतर कानिफनाथ भक्त आणि सुकेवाडी खांजापूर ग्रामस्थांच्या वतीनं मोठं मंदिर बांधलं गेलं. आजपासून तीन दिवस यात्रेनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन इथं केलं गेलं. सकाळी श्री कानिफनाथ महाराजांचा अभिषेक आणि महापूजा केली गेली. नाथ भक्तांच्या वतीनं श्री क्षेत्र मढी येथून पायीज्योत आणून गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. तर ज्योतीची मंदिराजवळ पूजा झाली. त्याचबरोबर होम हवन आणि आरतीही करण्यात आली. गावातील अनेक कुटुंबांनी घरापासून मंदिरापर्यंत लोटांगण घालून देवाचं दर्शन घेतलं. सायंकाळी मंदिरापासून पालखी आणि काठीची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मालदाड, खांजापूर आणि सुकेवाडी येथील काठ्यांचा समावेश होता. मंदिराजवळ काठी आल्यानंतर देवभेट करून आरती केली गेली. शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुनील माळी यांच्या हस्ते ही आरती झाली. तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम होणार आहे. तर शुक्रवारी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. शर्यतीसाठी लाखो रुपयांची बक्षिसं ठेवली गेली आहेत. या यात्रेविषयी खंडू सातपुते यांनी माहिती दिली.
कान्होबा उर्फ कानिफनाथ महाराज यात्रा उत्सव सुकेवाडी खांजापूर यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थ सुकेवाडी खांजापूरच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आनंदात या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा आज सकाळी सात वाजता श्री क्षेत्र मढी या ठिकाणावरून ज्योतीचं आगमन भव्य दिव्य अशा स्वरूपात या ठिकाणी झालं. ज्योतीची मिरवणूक भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी निघाली आणि होम हवन विधिवत पूजा अर्चा या ठिकाणी श्री क्षेत्र कानिफनाथ महाराज देवस्थान या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर आज संध्याकाळी बुधवार दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी साडेपाच वाजता काठी महाल छबिना मिरवणूक या ठिकाणी सर्व तरुण बांधव, बालगोपाळ, माता भगिनी व आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ मंडळी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चालू आहे. याचाही लाभ सर्व भाविक मोठ्या आनंदानं या ठिकाणी घेताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आज तीन चार दोन हजार चोवीस रोजी चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे चिरंजीव सिनेस्टार किरणकुमार ढवळपुरीकर यांचा रात्री दहा वाजता लोकनाट्य तमाशा मंडळाचं आयोजन समस्त ग्रामस्थ सुकेवाडी खांजापूरच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. याच लोकनाट्य तमाशाचा हजेरीचा कार्यक्रम उद्या गुरुवार दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी नऊ ते अकरा या वेळेत सुकेवाडी या ठिकाणी होणार आहे. याचाही लाभ सर्व भाविकांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी घ्यावा ही विनंती यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं या निमित्तानं करतो. त्याचबरोबर यावर्षी तीन दिवसाची यात्रा उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे ग्रामस्थांच्या वतीनं, जेणेकरून आज दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी व उद्या दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता जंगी कुस्ती हंगामा या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला असून त्याचाही लाभ परिसरातील पंचक्रोशीतील व तालुक्यातील पैलवान मंडळींनी, कुस्तीगी कुस्तीगीर मंडळींनी घ्यावा व नागरिकांनी, भाविकांनी घ्यावा ही विनंती या निमित्तानं करतो. त्याचबरोबर गुरुवार शुक्रवार दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं मोठं आयोजन नियोजन या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सर्वात मोठी शर्यत ही एक लाख दोन हजार रुपयाची होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणावरून किमान दीड ते दोन लाख रुपयाचे मोठे बक्षिसं या ठिकाणावरून आमच्या समस्त ग्रामस्थ सुकेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं या या यात्रोत्सवाच्या निमित्तानं तेही बक्षीस या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जवळपास अडीच ते तीन लाख रुपयाची शर्यतीचा कार्यक्रम या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं होणार आहे. त्याचाही लाभ तालुक्यातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी व्हावं, या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा ही विनंती यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना या ओम श्री कान्होबा उर्फ कानिफनाथ महाराज यात्रा उत्सवाच्या आमच्या सुकेवाडी खांजापूर परिसरातील सर्व भाविकांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
सुकेवाडी खांजापूरचं हे ग्रामदैवत असल्यामुळं सर्वांनी यात्रोत्सवात भाग घेऊन दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, नाथभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.